उस्मानपुरा पोलीस ठाणे हद्दीतील मिलिंदनगर येथील रहिवासी जगदीश खेमचंद सुरभई या तरुणाने जय भवानी बँकेकडून दोन लक्ष रुपये इतके कर्ज घेतले असल्याने जालना जिल्ह्यातील बदनापूर भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचे भाऊ देविदास कुचे हे कर्ज वसुलीसाठी सतत धमक्या देत असल्याने या धमक्यांचा त्रास सहन होत नसल्याने या धमक्यांना व त्रासाला कंटाळून सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भाजप आमदार नारायण कुचे व त्यांच्या भाऊ देविदास कुचे यांच्या धमक्या व त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत असल्याची सुसाईड नोट जगदीश सुर्वे यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्यापासून प्राप्त झाली आहे. त्यामुळे जगदीश सुर्वे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून संबंधित आरोपींना तातडीने अटक करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक यांच्याकडे करीत पोलीस आयुक्तालय गाठत तक्रार दाखल केली.
संभाजीनगर येथे काल जगदीश सुरभैये या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या आत्महत्येच्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे त्यांनी आरोप केलेला आहे की बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचे भाऊ देविदास कुचे यांच्या धमकीला आणि जाचाला त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणी मी माननीय पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेतली. त्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तातडीने या सुसाईड नोटच्या आधारे आमदार नारायण कुचे व देविदास कुचेवर गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावी. त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यांनी त्यांच्या भवानी बँकेतून कर्ज घेतलं होतं, व्याजाची रक्कम ते भरत होते आणि नारायण कुचे आणि देविदास कुचे त्यांना वारंवार पैसे भरण्यासाठी धमक्या देत होते. त्या धमक्याला घाबरून, त्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची नोट, सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे. आज कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की निश्चितपणे त्यांनी बँकेतून जे कर्ज घेतलेलं आहे त्याची शहानिशा करून आम्ही नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करू. परंतु आमची मागणी आहे की त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे आमदार नारायण कुचेचा उल्लेख असल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. खरं तर हे भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदारच अशा प्रकारे खुलेआम लोकांना धमकावत आहेत, त्यांना कंटाळून लोक आत्महत्या करत आहेत. मागच्या काळात सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भाजपच्या आमदारांनी गोळीबार केला होता. हे काय Maharashtra काय आता बिहार झालेला आहे का?
तर काल सहा तारखेला जगदीश सुरभैया या तरुणानं आत्महत्या केली, फाशी घेऊन आत्महत्या केली, गळफास लावला, त्यात त्याचा मृत्यू झाला.
काल त्या तरुणानं एक सुसाईड नोट लिहिली आणि त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं की आमदार नारायण कुचे आणि त्याचा भाऊ देवीदास कुचे याच्या धमकीला कंटाळून मी आत्महत्या करतोय. आणि ती सुसाईड नोट मला मिळाली आणि एक समाजातल्या युवकाला, त्या तरुणाला न्याय मिळावा या उद्देशाने मी ती Viral केली ती सुसाईड नोट. आणि ती Viral केल्यानंतर मी त्या ठिकाणी मौतीला गेलो, अंत्यविधीला गेलो. त्या अंत्यविधीमध्ये आमदार नारायण कुचेचा भाऊ देवीदास कुचे जो स्वतः त्या सुसाईड नोटमध्ये आरोपी म्हणून आहे तो सुद्धा तिथे आला होता. अंत्यविधी झाला, आगंडाव दिला.